आज सभागृहामध्ये मी मस्वर सिद्ध देव त्र्यंबकेश्वर देव रेवल सिद्ध देव आणि सीतारामचंद्र देव अशा ह्या देवस्थानची मी अनेक दिवसापासून पाठपुरावा करत आहे मी या हिंदू देवस्थानच्या जिमिनी कुठल्याही लोकप्रतिनिधीनी किंवा राजकीय राक्षसानी खाऊ नाही याच्यासाठी मी अनेक वर्ष या महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानच्या बाबतीत मी पाठपुरावा करत आहे परंतु गोपीचंद पडळकर कुठल्या तरी राजकीय नेत्यांचं नाव घ्यायचं कुणाचं तरी आहे म्हणायचं आणि त्या विषयाला बदल द्यायचं काम गोपीचंद पडळकर करत आहेत गोपीचंद पडळकर ना माझी एक विनंती तुम्हाला मला साहेब राहण्याची लाज वाटायला लागली कारण की तुम्ही याच्यामध्ये प्रकाशदादा सोळुंके साहेबांच्या सारामाफीच्या निकालपत्रामध्ये तुम्ही गैर अर्जदारांच्या वतीने सुनावणी हजर राहता सहमतीधारक गोपीचंद कुंडतिक पडळकर आणि गैर अर्जदाराच्या वतीने श्री पी आर लोखंडे निवासी नाईक तहसीलदार विटा खानापूर माझं असं मत आहे की तुम्ही मला कागदावर येण्यात कधीच काढू शकत नाही पडळकरजी तुम्हाला माझी परत विनंती आहे माझी माहिती घ्या कारण की मी काय हे आज तुमच्या देवस्थानच्या तुमच्या बाबतीतली माहिती काढत नाही मी गेले पाच वर्ष झालं या गोष्टीच्या पाठीमाग आहे आणि मी आता तक्रार केली म्हणजे खानापूर विटेचे जे तहसीलदार आहेत तिथले उदयसिंग गायकवाड यांचा अहवाल समोर आला माझ्या मागच्या महिन्यामध्ये आणि त्या अहवालामध्ये त्यांनी नमूद केलंय की सदर जमीन ही देवस्थानची वर्ग तीनची आहे परंतु याचा आदेश मंत्री मंडळाच्या समोर झालेला आहे आणि याच्यावर कारवाई करायचा अधिकार जो आहे हा शासनाचा आहे असं त्यांच्या निकालात नमूद केलेला आहे आणि तुम्ही देवस्थान नाही म्हणता कुठं नोंद नाही म्हणता आता हे दुमला जमीन रजिस्टर आहे याच्यामध्ये स्पष्ट मसव सिद्ध देव दहा बावन हे पष्ट दाखवलेलं आहे आणि ह्याच देवस्थानची जमीन तुम्ही पाच हेक्टर जवळपास आपण नावावर करून घेतलेले आहे पाच हेक्टर पेक्षा अधिकची जमीन आहे इथं मसव सिद्ध देव म्हणजे उतार्यात सुद्धा मूळ राखाण्यात देव मालकी हक्कात देव होते आणि इतर हक्कात कोणाचं नाव सुद्धा नाही तरी सुद्धा याच्यामध्ये कोणीतरी आरचक दाखवून गोपीचंद पडळकरांनी स्थानिक प्रशासन हाताशी धरून हे राजकीय जी लोक आहेत हे मंत्री आहेत यांच्याशी आर्थिक यवान देवाण करून माझं मत आहे की ही देवस्थानची जी मी लाटलेली आहे उगच कुणाचं तरी मोठ्या माणसाचं नाव घ्यायचं आणि त्या विषयाला बगल द्यायचं काम गोपीचंद पडळकर साहेबांनी करू नये सदर मिळकत ही साठे खत हे दहा आठ बारा रोजी गोपीचंद पडळकर यांच्याकडे नंबर आठशे तेहतीस व आठशे चौतीसने नोटरी केली त्या नोटरीमध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपयाचा व्यवहार दाखवून वीस लाख रुपये रोख विसारापोटी दिली अकरा नऊ बावीस रोजी शांताबाई प्रभाकर गुरव यांनी सदरची मिळकत वंश परपराणी स्वतंत्र मिळकत असून त्या देवस्थान इनाम शेरा पोकळ असल्याचं म्हणले कसा असू शकतो पोकळ माननीय महसूल राज्यमंत्री यांच्याकडे अर्ज केला आणि त्यामध्ये नाईब तहसीलदार असते त्यातले प्रांत असते अडिशनल कलेक्टर असते कलेक्टर असते यांच्या अहवालामध्ये स्पष्ट म्हणलेला आहे की ही वर्गतींची जमीन आहे आणि वर्गतींची जमीन अली इनेशिल रजिस्टरला त्याची नोंद आहे दुमला रजिस्टरला त्याची नोंद आहे ही देवस्थानची प्रॉपर्टी आहे ही अशी खालसा होत नाही परंतु जाणीवपूर्वक गोपीचंद पडळकरनी स्वतःच्या स्वार्थापोटी राज्यमंत्र्यांकडून ह्या आदेश जी करून घेतलेले आहेत त्याच्यात चंद्रकांत पाटील असतील सुरेश दस असतील हे सुरेश दसनी सुद्धा या जमिनीमध्ये माझं मते गोपीचंद पंडलकरकडून बऱ्यापैकी आर्थिक व्यवहार देवाणघेवाण केली असेल कारण की ह्या सगळ्या बाबतीत जे गोपीचंद पडळकरच्या खरेदी खात्याला साक्षीदार आहेत ते नंतरच्या आदेशाला मालकी हक्कात आलेली आहे त्याच्यामुळं गोपीचंद पडळकरांनी आणि इतर जे लोक आहेत हे सगळ्यांनी हे संगणमत केलेलं आहे स्थानिक प्रशासन महसूलचा हाताशी धरून आणि राज्यमंत्र्यांकडून आदेश करून स्वतःला आर्थिक सक्षम बनायचं होतं पैसे कमायचे होते म्हणून हिंदू देवाची हिंदू धर्माची प्रॉपर्टी विक्री करून गोपीचंद पडळकरांनी हे पाप केलेलं आहे आणि ते आता त्यांना फेडावं लागणार आहे तुम्ही कोणत्याही थरा तुम्ही जे म्हणता ना कोर्टात जा चौकशी लावा पडळकर तुम्ही आम्हाला हे सांगायची गरज नाही आम्ही निस्वार्थी काम करणारी माणसं आहेत आम्हाला कोर्ट माहिती आहे कचेऱ्या माहिती आहे